तुम्ही पाहत आहे Nipani News, चौफेर घडामोडी.
हुपरीत तीन ठिकाणी अपघात, एक महिला जागीच ठार. हुपरी येथे बुधवारचा दिवस हा अपघाताचा दिवस ठरला. शहरात एकाच दिवशी सलग तीन अपघात घडले. यामध्ये अंबाबाई मंदिरासमोरील कमानीसमोर एसटीच्या धडकेत दुचाकीवरील महिला जागीच ठार झाली. सौ स्मिता चंद्रकांत पाटील, वय वर्ष 33 असे अपघातात ठार झालेल्या महिलेचं नाव आहे. दरम्यान दुसऱ्या घटनेत हुपरी पोलीस ठाण्यासमोर स्विफ्ट कारची दुचाकीला धडक बसून कुमार अनंत कुलकर्णी, राहणार इंगळी, हे जखमी झाले आहेत. त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर तिसरा अपघात जव्हार साखर कारखाना चौपाटीसमोर दोन दुचाकींची धडक होऊन अपघात झाला. यात दुचाकीवरील युवराज जाधव व ओमकार जाधव, राहणार रांगोळी, हे जखमी झाले आहेत. या तिन्ही घटनांची नोंद हुपरी पोलीस ठाण्यात झाली आहे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.